डिसेंबरचे शेवटचे पंधरा दिवस हा फक्त वर्षाचा शेवट नसतो, तर तो तुमच्या जीवनातील अनेक अध्यायांचा अंतिम निष्कर्ष आणि नवीन जन्माचा आरंभ असतो. वर्षभर तुम्ही जे काही अनुभवलं, कधी संघर्ष, कधी शांतता, कधी ताण, कधी आशा, यांचं अंतिम उत्तर या पंधरा दिवसात मिळतं. विशेषतः मकर राशीसाठी हा काळ अत्यंत निर्णायक, शक्तिशाली आणि बदलांचा संदेश देणारा असतो. मकर राशीचा स्वभावच असा असतो की तुम्ही कधीही सहज हार मानत नाहीत. तुमच्या आयुष्यात जे काही साध्य झालं आहे ते तुमच्या परिश्रमाने, तुमच्या ध्येयाने आणि तुमच्या संयमानेच. पण अनेक वेळा तुम्ही इतरांसाठी इतकं देत राहता की स्वतःसाठी मिळणाऱ्या आशीर्वादांकडे दुर्लक्ष होतं. तुमच्या मेहनतीचा, प्रयत्नांचा आणि प्रामाणिकतेचं प्रतिफळ काय मिळालं हे तुम्हालाच कधी कळत नाही. या वर्षातही अनेक मकर जातकांनी मनातल्या मनात कितीतरी भार उचलले. काही गोष्टी व्यक्तही केल्या नाहीत, काही वेदना मनात दाबून ठेवल्या आणि काही स्वप्नांना वेळेची वाट पाहायला लावली. पण डिसेंबरचे हे शेवटचे पंधरा दिवस तुम्हाला सांगायला आले आहेत की तुमच्या सहनशीलतेचा, शांततेचा आणि कर्तव्य भावनेचा परिणाम आता मिळणार आहे. या काळात ब्रह्मांड तुमच्याकडे एका अशा शांत लहरीने वळत आहेत, जणू उत्तरपत्रिका तपासून तुमचे गुण देत आहेत. काही घटना तुम्हाला थक्क करतील, काही घटनांनी तुम्हाला भावूक बनवेल आणि काही घटना तुमच्या जीवनाचा मार्ग कायमचा बदलून टाकतील. हा काळ तुमच्या पाठीमागे उभा असलेला एक अदृश्य हात आहे, जो तुम्हाला पुढे ढकलतोय, आधार देतोय आणि सांगतोय, तुम्ही जे केलं त्याचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे. तुमचे दिवस बदलणार आहेत. तुमच्या नशिबाचे दरवाजे आता उघडत आहेत. मकर राशीसाठी हे पंधरा दिवस म्हणजे एक नवा अध्याय, नवा आशीर्वाद, नवीन संधी आणि नव्या प्रकाशाची सुरुवात आहे. तुमच्या आयुष्यात काही घटना इतक्या सकारात्मक आणि स्मरणात राहतील की तुम्ही अनेक वर्षांनीही या डिसेंबरला तुमच्या जीवनातील वळणबिंदू मानाल. मकर राशी डिसेंबर शेवटच्या पंधरा दिवसात आयुष्यभर लक्षात राहतील अशा नऊ घटना. त्यातील सत्य घटना क्रमांक एक आहे अपेक्षेपलीकडचा आर्थिक लाभ. डिसेंबरच्या शेवटच्या दिवसात अचानक आर्थिक प्रगती दिसेल. हे फक्त छोटा फायदा नाही, तुम्ही ज्या प्रयत्नांनी अनेक महिने, कधीकधी वर्षभर मेहनत केली होती त्याचे एक मोठे फळ असेल. उदाहरणार्थ, अचानक एखादी जुनी साईन केलेली डील फळ देईल अथवा नोकरीतील बोनस किंवा एखादी अनपेक्षित देणगी येईल. हा लाभ तुमच्या आर्थिक स्थितीत स्थिरता आणेल आणि मनावरचा ताण कमी करेल. यामुळे तुम्ही स्वतःला आश्चर्यचकित आणि नशीबवान समजाल. सत्य घटना क्रमांक दोन आहे करिअरमध्ये मोठा बदल आणि संधी. तुमच्या मेहनतीची दखल घेऊन वरिष्ठ तुम्हाला महत्त्वाचे प्रोजेक्ट किंवा जबाबदारी देतील. काही मकर जातकांना पदोन्नती किंवा नोकरी बदलाची संधी मिळेल. या काळात करिअरच्या क्षेत्रात अचानक एखादी अनपेक्षित संधी उघडेल, जिचा परिणाम दीर्घकालीन आणि स्थायी असेल. तुम्ही तुमच्या कामातून अधिक आत्मविश्वास मिळवाल आणि यामुळे भविष्यातील मोठ्या संधीसाठी मार्ग मोकळा होईल. आता सत्य घटना तीन आहे की घरात मोठी सकारात्मक घटना.
या काळात घरात एखादी घटना घडेल जी संपूर्ण कुटुंबाला आनंद देईल. हे नवीन घर, घरातील नूतनीकरण, महत्त्वाची वस्तू खरेदी किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचं यश असू शकतं. घरातलं वातावरण शांत, समाधानी आणि सुखमय होईल. जुने गैरसमजुती दूर होतील आणि कुटुंबातील नाते अधिक बळकट होतील. यामुळे घर हे तुमच्या मनाचे सर्वात सुरक्षित आश्रयस्थान वाटते. सत्य घटना क्रमांक चार आहे मानसिक भारातून मुक्तता. गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही मानसिक ताण, चिंता आणि भावनिक संघर्ष सहन केला आहे. डिसेंबरच्या शेवटच्या दिवसात या सर्व भारातून मुक्तता मिळेल. एखादी दीर्घकाळ उभी असलेली समस्या सोडवली जाईल किंवा प्रिय व्यक्तीचं सहकार्य आणि मार्गदर्शन मिळेल. तुमचे मन हलके होईल, चिंता कमी होईल आणि तुम्ही जीवनाकडे अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून पाहाल. सत्य घटना क्रमांक पाच आहे प्रेमसंबंधात स्पष्टता आणि आनंद. ज्यांचे संबंध ताणतणावात आहेत त्यांना स्पष्टता मिळेल. जुने गैरसमज दूर होतील, संवाद सुधारेल आणि प्रेम अधिक गडद होईल. अविवाहित मकर जातकांसाठी एखादी महत्त्वाची ओळख, नवे मित्र किंवा संभाव्य जोडीदाराचे आगमन शक्य आहे. हा काळ प्रेमसंबंधाच्या विकासासाठी अत्यंत अनुकूल आहे, जे तुमच्या मनातील रिकामपणाला भरून टाकेल. सत्य घटना सहा आहे की जवळच्या व्यक्तीकडून मिळणारी अनपेक्षित मदत. तुमच्या सहनशीलतेची आणि मेहनतीची दखल घेऊन एखादी जवळची व्यक्ती तुम्हाला मोठी मदत करेल. ही मदत आर्थिक असेल, भावनिक किंवा कामाशी संबंधित असू शकते. एखादी गोष्ट इतकी सहज होईल की तुम्हाला स्वतःला नशीबवान वाटेल. यामुळे तुम्हाला जाणवेल की कठीण परिस्थितीत एकटेपण नाही आणि योग्य वेळी योग्य व्यक्तीचा आधार मिळणे हा ब्रह्मांडाचा आशीर्वाद आहे. सत्य घटना सात आहे की नवीन अध्यायाची सुरुवात. या पंधरा दिवसात जीवनात एखादा नवीन अध्याय सुरू होईल. हे नवीन काम, नवीन शहर किंवा नवीन योजना किंवा नवीन ध्येय असू शकतं. पूर्वी काही वेळा तुम्ही जे स्वप्न बघितलं होतं ते प्रत्यक्षात येण्याची शक्यता आहे. हा काळ तुमच्या जीवनात नवे उत्साह, नवे ध्येय आणि नवीन प्रेरणा घेऊन येईल. यामुळे तुमच्या आयुष्याची दिशा कायमची बदलू शकते. आता सत्य घटना आहे आठ, आरोग्यात सुधारणा. ज्यांना शारीरिक किंवा मानसिक थकवा जाणवत होता त्यांना आता विश्रांती आणि सुधारणा मिळेल. एखाद्या उपचारातून किंवा आरोग्य तपासणीतून सकारात्मक निकाल येईल. तुम्ही स्वतःवर लक्ष देण्यास अधिक सजग व्हाल. हा काळ मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी संतुलित राहील, ज्यामुळे पुढील वर्षाची सुरुवात आनंददायी आणि उत्साही होईल. आता सत्य घटना नऊ आहे जीवनातील एखादी मोठी इच्छा पूर्ण होणार. डिसेंबरच्या शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये मकर राशीची एखादी दीर्घकाळची इच्छा पूर्ण होईल. हे एखादे प्रोजेक्ट, एखादी भेट एखादी भेट, यात्रा किंवा हवी असलेली संधी असू शकते. या काळात आशीर्वाद तुमच्याकडे झेपावणार आहेत, मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्ही स्वतःला अत्यंत नशीबवान समजाल. डिसेंबरच्या शेवटच्या पंधरा दिवसात मकर राशीसाठी जे काही घडणार आहे ते फक्त दिवसांच्या क्रमाचे परिणाम नाहीत, तर तुमच्या संपूर्ण वर्षभराच्या प्रयत्नांचे, संघर्षाचे आणि ध्येयाचे फळ आहेत. हा काळ तुम्हाला सांगतो की ब्रह्मांड तुमच्या मेहनतीची नोंद घेत आहे आणि आता तुम्हाला योग्य फळ देण्याची वेळ आली आहे. या नऊ घटनांमुळे तुम्ही स्वतःला नशीबवान, समर्थ आणि आत्मविश्वासाने भरलेले अनुभवणार आहात.
आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये महत्त्वाचे बदल, घरातील आनंद, मानसिक शांतता, प्रेमसंबंधात स्पष्टता, जवळच्या व्यक्तीकडून मिळणारी मदत, नवीन अध्यायाची सुरुवात, आरोग्यात सुधारणा आणि आयुष्यातील मनोकामना पूर्ण होणे या सर्व गोष्टी फक्त क्षणिक आनंद नाहीत, तर जीवनाच्या पाट्यावर दीर्घकालीन परिणाम घडवणारे अनुभव आहेत. या काळात तुम्ही जाणवाल की प्रत्येक संघर्ष, प्रत्येक आघात, प्रत्येक ताण हे फक्त तुमच्या स्वभावाला आणि कर्तृत्वाला घडवत होते. आता त्या सर्व प्रयत्नांचे फळ तुम्हाला मिळणार आहे. या पंधरा दिवसांमध्ये मिळालेल्या आशीर्वादांनी तुमचे मन, शरीर आणि आत्मा या तिन्ही अंगांनी सशक्त होईल आणि जीवनाला नवीन दिशा मिळेल. म्हणूनच या डिसेंबरच्या शेवटच्या दिवसांना फक्त दिवस म्हणून नाही, तर तुमच्या जीवनातील ऐतिहासिक वळणबिंदू म्हणून अनुभवायला हवे. तुम्ही स्वतःला नशीबवान मानाल, कारण ब्रह्मांडाने तुमच्या जीवनात अशी सकारात्मक, शक्तिशाली आणि आनंददायी ऊर्जा पाठवली आहे जी वर्षभर लक्षात राहील. या काळात आत्मविश्वासाने पुढे चला, कृतज्ञतेने जीवन अनुभव करा आणि प्रत्येक आशीर्वादाचा पूर्ण लाभ घ्या. तुमचे दिवस उजळणार आहेत आणि तुमचे नशीब तुमच्या सा सम तुमच्यासमोर खुले होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.